आज आपल्या पळसप येथे परवा दिवशी म्हणजे वीस तारखेला होणाऱ्या महाराष्ट्र विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार मी आज आपल्यासमोर उभा आहे. या प्रसंगी आता ज्यांनी मार्गदर्शन केलं असे एन व्ही पी शुगरचे चेअरमन आणि जिल्हा बँकेचे संचालक आदरणीय नानासाहेबजी पाटील साहेब, आदरणीय शिवाजीदादा सरडे, लक्ष्मणदादा सरडे, तानाजी सरडे, सूरजजी सुरवसे, सचिनजी निकम, रामनाना लाकाळ, अण्णासाहेब तन्वर तन्मोर, भागवतभाऊ सुरवसे, दगडूभाऊ लाकाळ, विकासजी झांजे, यशवंत घोगरे, राजभाऊ तुपे, रफिकजी तांबोळी, सुनील निकम, प्रशांतजी लाकाळ, खालिद पटेल, अक्षर पटेल, सरताज पटेल, रणवीर पाटील, आमचे विक्रमजी देशमुख, सचिनजी जगदने, अमोल कांबळे, कृष्णा घोगरे, पांडुरंगदादा शिंदे, बिभीषण लाकाळ, पोपटराव फेरे. कोणाचं नाव राहिलं असं जर माफी करा. कोणाचं राहिलं का? सर्व सर्वसन्मान्य. परवा एका गावात गेलतो, चुकून एकाचं नाव राहिलं, ते तयब पटेल. आपल्या जागदीचे सरपंच, माजी सरपंच भीमराव सावंत आणि या समोर बसलेली सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र आणि घराघरातून ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनी बांधवांनो, ही वीस नोव्हेंबरला होणारी निवडणूक ही फक्त आपल्या राज्याचं सरकार कोणाचं येणार, मुख्यमंत्री एक होणार का उपमुख्यमंत्री चार होणार, एवढी ठरवणार निवडणूक नाही. आपलं भवितव्य, आपलं भविष्य कुणाच्या हातात द्यायचं ही ठरवण्याची निवडणूक आहे. आपण जर चुकीच्या माणसाच्या हातात आपलं भविष्य दिलं, आपलं भवितव्य दिलं तर काय होतंय हे गेल्या दहा वर्षात आपण भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आपल्या देशाची राज्यातली सत्ता देऊन बघितलेलं आहे. आपल्याला सांगायचंय, आपण कुठल्याही जातीचे, कुठल्याही धर्माचे, कुठल्याही पंथाचे असलो तरी आधी आपण शेतकरी आहोत. आपण विचार करताना आपल्या जातीपातीच्या पलीकडे आधी आपण शेतकरी म्हणून विचार केला पाहिजे. आणि शेतकरी म्हणून विचार केला तर या भारतीय जनता पार्टीच्या धोरणामुळं ह्या दहा वर्षात आपला फायदा झालाय का काटा निघालाय ह्याचा आपण विचार करूनच या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. आताच फेरे साहेबांनी खूप तळमळीने सांगितलं, ही प्रत्येक शेतकऱ्याची भावना हीच आहे.
कोण व्यक्त होतंय, कोण व्यक्त होत नाही, परंतु या दहा वर्षात ह्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या धोरणामुळं प्रत्येक शेतकऱ्याचं, शेतमजुरांचं, बेरोजगार युवकांचं नुकसानच झालंय. त्यामुळे आपण ह्या निवडणुकीला सामोरं जाताना त्या गोष्टीचा विचार करून गेला पाहिजे. कुणीतरी निवडणुकीपुरतं काहीतरी सांगतंय आणि त्या गोष्टीवर विचार केला तर पुढची पाच वर्ष, जशी दहा वर्ष आपण पश्चाताप करतोय तशीच पुढची पाच वर्षे पश्चाताप करावा लागेल आणि आपल्या पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही बांधवांनो. त्यामुळे ह्या निवडणुकीला सामोरं जाताना आपल्याला त्या गोष्टीचा सगळा विचार करून गेला पाहिजे. आपलं मुख्य पीक सोयाबीन आहे. सोयाबीनच्या बाबतीत दहा वर्षापूर्वीची परिस्थिती आणि आजची परिस्थिती आपण हिशोब करत नाहीत कधी. आपण जर हिशोब केला, एखादा व्यापारी, एखादा हिशोब लिहिणारा माणूस असला, आपण जर आपल्या नांगरणापासून हिशोब केला म्हणजे नांगरण पर नांगरणाचं, मोगडायचं, परत पाळीचे पैसे, परत पेरणी, पेरणीनंतर फवारण्या तीन, नंतर खुरपणी, नंतर कोळपणी, नंतर काढायचा खर्च, गोळा करायच्या साड्या, तळवट, बारदाना, ह्या गोष्टीचा हिशोब करतो कधी आपण? ह्याचा हिशोब करा, आपण मुदलात घाट आहे आपला. दहा वर्षापूर्वी साडेचार हजार रुपये भाव होता, आज काय भाव आहे? साडेतीन चार. कसं जसं सापडेल तसं ओतून घेते आपलं. गरज असते आपल्याला, त्यामुळं आपण आडतीला घेऊन गेला, माघारी तर घेऊन येत ना. फडीवर आडतीवर न्यायला माल कुठल्या शेतकऱ्यांना माघारी आणला का आतापर्यंत? गेला गेलाच की. थोड्या वकलाचा जास्त भाव सांगतेत, ती भाव आपल्याला कळतंय. जी वकल बारका असतंय, एक एक दोन पोत्याचं वकल असतं, त्याचा भाव हायेस्ट सांगायचा, आपण त्या भावावर माल घेऊन जायचा आणि ती गेला की परत जी सांगेल त्याच भावात ते आपल्याला उतरून यावं लागतंय ना. मग तुमचं मातीची एवढी आहे, मॉइश्चरच एवढा आहे, हवा एवढी आहे, ही सांगतात ना. काय पर्याय असतो आपल्याजवळ? दहा वर्षापूर्वी साडेचार हजार सोयाबीन होतं, आज साडेतीन चार हजार आलंय. का आलं? खर्च किती होता का दहा वर्षापूर्वी? एक बियाची पिशवी तीस किलोची बाराशे रुपयाला मिळायची, तीच पिशवी आज साडेतीन हजार रुपयाला लागायली. एक किलो एक एकर नांगरण करायचं म्हणलं की दहा वर्षापूर्वी त्यावेळी सातशे रुपये लागायचे, आज एकवीसशे बावीसशे रुपये लागतात. एक कट्टा एक ठिका सोयाबीनचं भरडायचं म्हणलं की पहिलं पन्नास रुपये लागायचे, आज तोच ट्रॅक्टरवाला तेवढंच ठिका भरडायचं म्हणलं की दीडशे रुपये मागतंय. डीएपीचं एक पोतं साडेसातशे रुपयाला मिळायचं, आज तेच डीएपीचं पोतं दीड हजार रुपये लागायले.
प्रत्येक गोष्टीत काही गोष्टी तिपटीनं वाढल्या, काही गोष्टी दुपटीनं वाढल्या, काही गोष्टी चौ चौपटीनं वाढल्या. भाव वाढला का त्या प्रमाणात? उलट भाव कमी झाला. तीन वर्षापूर्वी सोयाबीनचा भाव नऊ दहा अकरा हजारावर गेलता. त्यावेळेसपासून बऱ्याच शेतकऱ्यांनी, आजही बऱ्याच शेतकऱ्याच्या घरात सोयाबीन आहे तीन तीन वर्षाचं. कशासाठी? आज भाव वाढेल, उद्या भाव वाढेल हे आशेने ठेवलेलं. भाव वाढायचं तर लांबच, त्या ठेवलेल्या सोयाबीनची पिटी व्हायला लागली, ते सोयाबीन डॅमेज व्हायला लागले, पण भाव वाढायचं काय नाव नाही. मग हे भाव का कमी झाले? दहा अकरा हजारावर गेले सोयाबीन परत चार हजाराच्या आता का आलं? बांधवांनो, ह्याला एक कारणीभूत ह्या भाजप सरकारचं शेतकरी विरोधी धोरण आहे, व्यापारी धार्जिन धोरण आहे. यांनी काय केलं? लाखो टन सोयाबीनचं तेल आयात केलं. कशासाठी केलं? ग्राहकांना स्वस्त तेल मिळावं म्हणून, बाजारात महागाई वाढू नये म्हणून. मला विचारायचंय, ह्यांनी तेल आयात केलं, मग तेलाचा तर भाव कमी व्हायला पाहिजे होता ना. पंधराशेचा डबा कितीवर गेला? बावीसशेवर, बावीसशे तेवीसशेवर गेला. म्हणजे इकडं सर्वसामान्य माणसाला पण काय फायदा नाही आणि इकडे शेतकऱ्याला फायदा नाही. मग फायदा कोणाचा झाला? कोणाचा फायदा झाला? कुठल्या व्यापाऱ्याचा? गुजरातच्या. म्हणजे कुणासाठी चाललंय हे? बरं, यांनी तेल आयात केलं ते केलं, समजा आपण माणसाला खायला लागतं म्हणून तेल आयात केलं, पण या भाजप सरकारनं डीओसी म्हणजे सोयाबीनची पेंड सो आयात केली. ती कोणाला लागते खायला? माणसाला लागते का? कोणाला लागते? कोंबड्याला. मग ज्या सरकारला माणसापेक्षा शेतकऱ्यापेक्षा कोंबड्याची जास्त काळजी आहे, त्यांनी आपल्या शेतकऱ्याला मतदान मागावं का? मतदान कोणाला मागायचं त्यांनी? कोंबड्याला. म्हणजे कोंबड्या म्हणत नसतात का आमचा आयात करा म्हणून? पोल्ट्री जे मोठे मोठे उद्योगपती आहेत, उद्योजक आहेत, ह्यांच्या दबावाला बळी पडून ह्यांनी सोयाबीनची पेंड म्हणजे डीओसी आयात केली. त्याच्यामुळं आपलं दहा अकरा हजारावर गेलेलं सोयाबीन चार हजाराच्या आत आलं. कांदा आहे तुमच्याकडे बऱ्यापैकी, कांद्याचं रोप तुम्ही सगळ्या जिल्ह्याला पुरवता. कांद्याच्या बाबतीत सांगतो, सत्तर ऐंशी हजार रुपये एकरी खर्च आहे, आहे ना? सत्तर ऐंशी हजारात कोणा स्वस्तच होते पळसपला, रोप आपली घरची असल्यामुळं. सत्तर ऐंशी हजार रुपये एकरी खर्च आहे. असा थोडा भाव वाढला म्हणलं की निर्यात बंदीला उकेलेलीच आहे. मागच्या वर्षी यांनी निर्यात बंदी उठवली. कुठल्या कांद्याची निर्यात बंदी उठवली? पांढऱ्या कांद्याची. आपल्यात कुठला कांदा आहे? लाल. गुजरातमध्ये तिथल्या व्यापाऱ्यांनी तिथल्या शेतकऱ्याकडनं पांढरा कांदा खरेदी करून ठेवला होता आणि त्या व्यापाऱ्याला फायदा व्हावा, त्या व्यापाऱ्याचं त्या व्यापाऱ्यांना पैसे मिळावे म्हणून ह्या भाजप सरकारनं फक्त पांढऱ्या कांद्याची निर्यात बंदी उठवली. मग जे सरकार जे केंद्र सरकार म्हणजे आपला देश सार्वभौम देश आहे, आपल्याला जो न्याय गुजरातच्या शेतकऱ्यांना पाहिजे तोच महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना पाहिजे. का भेदभाव केला पाहिजे? समान पाहिजे ना, पंतप्रधानाला सगळा देश समान पाहिजे. पण केला का त्यांनी? त्यांनी गुजरातच्या पांढऱ्या कांद्याची निर्यात बंदी उठवली, पण महाराष्ट्रातील लाल कांद्याची निर्यात बंदी उठवली नाही. मग जे लोक महाराष्ट्राच्या आणि गुजरातच्या शेतकऱ्यामध्ये भेदभाव करतात, तिथल्या व्यापाऱ्यांच्या हितासाठी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यावर अन्याय करतात, अशा भाजपला महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं मत मागायचा अधिकार आहे का? महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक लागली, ह्यांनी मतदान कुठे मागितलं पाहिजे? मग तिथल्याच तिथंच व्यापाऱ्याकडून घ्यायचं मतदान, शेतकऱ्याकडून बी नाही, तिथल्या गुजरातच्या व्यापाऱ्याकडूनच मतदान घ्यायचं त्यांनी. बरं, यांनी निर्यात बंदी उठवली, नंतर नंतर काय केलं? चाळीस टक्के निर्यात शुल्क लावलं. निर्यात शुल्क लावल्यामुळे काय झालं? आपला जर शंभर रुपये कांद्याचा भाव असला तर तो चाळीस रुपये वाढला अजून, म्हणजे आपला एक किलो कांदा एकशे चाळीस रुपयाला झाला. मला सांगा, एका तिसऱ्या देशाला कांदा विकत घ्यायचा आहे, एखाद्या दुसऱ्या देशाकडनं बिगर निर्यात शुल्काचं शंभर रुपयात कांदा मिळत असेल तर आपला एकशे चाळीस रुपयाचा कोण घेईल का? त्यामुळं अशी खुटी मारून ठेवली की आपल्या कांद्याचे भाव वाढले निर्यात शुल्क लावल्यामुळं आणि कांद्याला आंतरराष्ट्रीय बाजारात मागणीच झाली नाही आणि आपल्या इकडून म्हणतात आम्ही तर निर्यात बंदी उठवली. म्हणजे एका बाजूला निर्यात बंदी उठवायची आणि दुसऱ्या बाजूला त्याला निर्यात शुल्क लावून खुटी मारायची, हे काम ह्या भाजप सरकारने केलं. दूध आहे गावात दूध जेव्हा अकराशे रुपयाला सुग्रासचं पोतं होतं तेव्हा दुधाचा भाव पस्तीस रुपये होता. आज सतराशे अठराशेला सुग्रासचं पोतं झालं. दुधाचा भाव काय किती आहे मामा? घालून आलाच चाल की पंचवीस रुपये. सरकीचं सरकीचं पोतं किती बावीसशेला आहे का? मग भाव ज्या प्रमाणात सुग्रासचा सरकीचा भाव वाढला त्या प्रमाणात दुधाचा भाव वाढायला पाहिजे का नाही? भाव आजही महाराष्ट्राच्या बाहेर जे दूध संघ आहेत, बाहेरची बाजूची राज्य आहेत, कर्नाटक, गोवा, गुजरात, तेलंगणा, ह्या सगळ्या राज्यात आजही चौतीस पस्तीस रुपये भाव मिळतो. मग महाराष्ट्रात कमी का? कारण आपल्या महाराष्ट्रात जी खरेदी होती ती सगळी खरेदी ही खाजगी दूध संघामार्फत होते आणि खाजगी दूध संघ बसून ठरवतात की आपण भाव किती द्यायचा शेतकऱ्याला. बरं, आपल्याला धार तर का काढावीच लागती, धार नाही काढून जमत नाही. बरं, धार काढल्यावर घरी खाऊन खाऊन किती खाणार आहोत तुम्ही? डेअरीला घालावंच लागतंय. ही त्यांना माहित आहे, शेतकरी दूध ठेवू शकत नाही, त्यामुळं त्यांनी हे ठरवतात आपल्याला भाव किती द्यायचा. आणि शेत शेतकऱ्यांना बोलू का थांबू? शेतकऱ्यांना नाईलाजानं दूध घालावं लागतं. मग जे दूध संघ जर बाहेरच्या राज्यात आज चौतीस पस्तीस रुपये भाव देत असतील तर महाराष्ट्रात का भाव कमी, ह्याचाही विचार आपण केला पाहिजे. मला आपल्याला सांगायचंय, दूध संघाचे जे मालक आहेत, आपल्या राज्यातल्या दूध संघाचे मालक आहेत, हे आपल्या राज्याच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री म्हणून काम करतात. त्याच्यामुळे आपल्या जिल्हा आपल्या दूध दुधाला भाव मिळत नाही, कारण त्यांना नफा मिळावा म्हणून.
मला आपल्याला विचारायचंय, यांनी दुधाला पाच रुपये लिटरला अनुदान जाहीर केलं होतं, पळसप मधल्या किती शेतकऱ्यांना दुधाचं अनुदान मिळालं सांगा? एकाला तर मिळालं का? आपण बेजार कशात माहिती आहे का शेतकरी रोज ती प्लास्टिकची पिशवी घ्यायची, आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक हे रोज घेऊन फिरावं लागतंय. आपण गावातल्या ग्रामदैवताचं मारुतीचं रोज पाया पडू पडत नाहो, पण मात्र सीएससी सेंटरवाल्याकडं रोज जावं लागतं. कशासाठी? ते आमचं ऑनलाईन कर, केवायसी कर, आधार लिंक कर, ह्याचाच बेजार आहो आपण. पण पैसे खात्यावर आले का? एक रुपया सुद्धा दुधाचं अनुदान अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालं नाही. तुम्हाला मी जबाबदारीने सांगतो की महाराष्ट्रात आजही तीस टक्के दूध हे भेसळीचं मिळतं, भेसळीचं. आज आपल्या येरमाळ्याला आज जाऊन बघा, ते पांढरा मेवा येतो खावा, गुजरातून भेसळीचा खावा येतो. या ठिकाणी आपण बघतोय की गावोगावी कॅन्सरचे पेशंट वाढलेत ह्या भेसळयुक्त केमिकलच्या दुधामुळं, खावामुळं. मग ह्या सरकारनं जर नुसती दुधाची भेसळ जरी रोखली तर नागरिकांचं आरोग्य बी सुरक्षित राहील आणि आपल्या दुधाला दोन पैसे बी जास्त मिळतील. पण सरकार करतंय का? नाही करत. जीएसटीच्या बाबतीत जर सांगायचं झालं, आपल्याला प्रत्येक गोष्टीत आपल्याला वाटतं की शेतकरी टॅक्स भरत नाही आपण, सगळ्यात जास्त वसुली टॅक्सची जीएसटीची आपल्याकडनं होते. तुम्हाला माहित आहे ट्रॅक्टर घ्यायचं असतं किती जीएसटी आहे? बारा टक्के जीएसटी आहे. आणि हेलिकॉप्टर घ्यायचं असतं तर पाच टक्के. कसं आहे, हेलिकॉप्टर घेणारे गरीब असतात ना, त्यांना गरीब असतात, त्यांची काही परिस्थिती नसते. आपण फवारणी किती करतो सोयाबीनला? तीन तर तीन चार फवारणी होतात. एक औषध कायम सोबत प्रत्येक फवारणीला असतं, कुठलं माहिती आहे का? स्टिकर. स्टिकर प्रत्येक फवारणीला वापरतो कोणी आपण? स्टिकरवर जीएसटी कधी आहे बघितली, किती आहे माहिती आहे का तुम्हाला? स्टिकर घेतो ना आपण, प्रत्येक फवारणीला वापरतो. अठ्ठावीस टक्के जीएसटी आहे स्टिकरवर. तुम्ही जर स्टिकरचं कधी बिल घ्या त्यात बघा, म्हणजे अठ्ठावीस टक्के जीएसटी वसूल आपल्याकडून करते. कारण प्रत्येक फवारणीला प्रत्येक शेतकऱ्याला ते औषध लागतं. पहिल्या फवारणीपासून शेवटच्या फवारणीपर्यंत आपण स्टिकर वापरतो. या स्टिकरवर अठ्ठावीस टक्के जीएसटी आहे. शेतकऱ्यांकडनं हजारो कोटीचा टॅक्स गोळा करायचा आणि ह्या टॅक्स गोळा केलेल्यातून काय करायचं? मोठ्या मोठ्या उद्योगपतीची कर्जमाफी करायची. पंधरा लाख कोटी रुपयांची कर्जमाफी ह्या भाजप सरकारनं उद्योगपतीची केली, शेतकऱ्याचं एक रुपया कर्जमाफ केलं नाही. दहा वर्षात पंधरा लाख कोटी म्हणजे पंधरा वेळा दहा वर्षात शेतकऱ्यांची कर्जमाफी देशातल्या झाली असते जेवढी उद्योगपतीची केली ती. मग तुम्हाला जर काळजी उद्योगपतीची आहे तर मतदान शेतकऱ्याकडून का मागायचं, किंवा आपण तरी त्यांना का दारात उभं राहू द्यायचं, ह्याचाही आपण विचार केला पाहिजे. सांगण्यासारख्या यांच्या बऱ्याच गोष्टी आहेत.
विद्यार्थ्यांच्या बाबतीत सांगतो, आपल्या देशात जर कलेक्टर व्हायचं असलं तर शंभर रुपये परीक्षा फीस आहे आणि आपल्या राज्यात तलाठी जर व्हायचं असलं तर एक हजार रुपये फीस आहे. तलाठी मोठा का कलेक्टर मोठा? पण ह्यांच्या लेखी तलाठी मोठा. आम्ही ज्यावेळेस विधानसभेत विचारलं मुख्य उपमुख्यमंत्र्यांना, म्हणजे आपले लाडके उपमुख्यमंत्री, मागा सांगितले जे कधीच कुठल्या घरात घरात घर फोडलं नाही यांनी, ज्यांनी कुणाचं भांडण लावलं नाही, ज्यांनी कुठं लाठीचार्ज करायचे आदेश दिले नाहीत, ज्यांनी माणसात म्हणजे कुठलं सर्व सर्व समाजात एकी ठेवली, शेतकऱ्याच्या बाबतीत अटी निकष कधी लावले नाहीत, असे माहिती आहे ना कोण आहे ते? त्याने सगळं उलट केलंय, मी सांगतोय त्याच्या. अशा माणसानं उत्तर काय दिलं, विद्यार्थ्यांमध्ये सिरियसनेस यावा म्हणून आम्ही एक हजार रुपये फीस केली. मला त्यांना सांगायचंय, विद्यार्थ्यांमध्ये सिरियसनेस काय असतो हे तुम्हाला वीस तारखेच्या मतदानातून दिसल आणि तेवीस तारखेच्या निकालातून दिसल. यांनी लाखो बेरोजगार तरुणांकडनं कोट्यावधी रुपये गोळा केले आणि ह्या परीक्षा घ्यायचं टेंडर ज्या खाजगी कंपनीने दिलं होतं त्या खाजगी कंपनीची भरती केली. हे पैसे सरकारला जरी गेले असते तरी आपण समजू शकलो असतो की सरकारला पैसे मिळाले, पण हे पैसे कुठे गेले? एक एक हजार रुपयाप्रमाणे खाजगी कंपनीला गेले. खाजगी कंपन्यांनी हे परीक्षा घेतल्या. मला अजून एक तरुण मित्रांना, विद्यार्थ्यांना विचारायचंय, अशी एक परीक्षा सांगा की तिचा पेपर फुटला नाही. प्रत्येक परीक्षेचा पेपर फुटला. मग ह्याची चौकशी झाली का? ह्याची एस आय टी चौकशी झाली का? ह्याच्यावर एस आय टी लागली का? नाही लागली. एस आय टी कशावर लागली? आंतरवली सराटीमध्ये जे आंदोलन चालू होतं त्याच्यावर एस आय टी लागली. एस आय टी लावायची तर पेपर फुटीवर लावावी, एस आय टी लावायची तर सराटीमध्ये ज्यांचं आंदोलन चालू असताना शांततेत लाठीचार्ज कोणाच्या आदेशानं झाला ह्याच्यावर एस आय टी लावावी, पण ते लावत नाहीत. ह्यांना कोणावर ईडी लाव, कोणावर सीबीआय लाव, ह्या सगळ्या गोष्टी करायला वेळ आहे. मला तुम्हाला विचारायचं, सांगायचंय की हे ज्यावेळेस लोकसभेला आपण निब्बर हा बडा दिला त्यावेळेस यांना काय आठवलं? लाडकी बहीण नाही ती, त्या योजनेचं नाव लाडकी खुर्ची योजना आहे. जर ह्यांना खरंच बहिणीची काळजी असती तर ज्या वेळेस मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, सुरत गुवाहाटी गोवा मार्गे मुंबईतून मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, त्याच वेळेस पहिल्यांदा जर ही योजना लागू केली असती तर समजायचं ह्यांना खरंच बहिणीची काळजी आहे. ज्यावेळेस लाडकी खुर्ची धोक्यात आली त्यावेळेस बहीण आठवली. तुम्हाला आठवत असेल, दोन माणसाचा फरक सांगतो, उद्धव ठाकरे साहेब आणि आताचे मुख्यमंत्री. उद्धव ठाकरे साहेबांनी दोन हजार एकोणीसला मुख्यमंत्री झाल्या झाल्या ज्यावेळेस या मंत्रिमंडळात फक्त सातच मंत्री होते, पहिल्या अधिवेशनात दोन लाख रुपयापर्यंत कर्जमाफीची घोषणा केली, त्याची अंमलबजावणी केली होती. कुठेही ऑनलाईन फॉर्म भरावा लागला नव्हता, कुठेही लाईनला उभं राहावं लागलं नव्हतं. एका अंगठ्यावर प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात दोन लाख रुपये जमा झाले. त्यावेळेस कुठली निवडणूक होती का? त्यांनी कुठे मेळावे घेत फिरले का? काहीच नाही केलं. ज्याला खरी भावना असते, ज्याची प्रामाणिक भावना असते, तो कुठल्याही निवडणुकीची वाट बघत नाही किंवा निवडणुकीच्या तोंडावर कुठली गोष्ट करत नाही. हा फरक उद्धव ठाकरे साहेब आणि आताच्या मुख्यमंत्र्यात आहे.
त्यामुळं आपण लक्षात घेतलं पाहिजे की ही फक्त निवडणुकीपुरती घोषणा आहे. पण बांधवांनो किंवा आमच्या ज्या बहिणी ऐकत आहेत त्यांना सांगतो की महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर तीन हजार रुपये प्रति महिना महालक्ष्मी योजनेतनं आपल्या बहिणींना महाविकास आघाडी सरकार देणार आहे. त्यामुळे बहिणींनी काळजी महाविकास आघाडी सरकार देणार आहे, त्यामुळे बहिणींनी काळजी करायचं कारण नाही. महाविकास आघाडीच्या पंचसूत्रीत आघाडीच्या पंचसूत्रीत अजून एक आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट, तीन लाख रुपयापर्यंतची शेतकऱ्यांची कर्जमाफी महाविकास आघाडी सरकार करणार आहे. आणि महाविकास आघाडी नेते मंडळी हे शब्द पाळणारे नेते आहेत, त्याच्यामुळे पाळणारे नेते आहेत, त्याच्यामुळे तीन लाख रुपयांची कर्जमाफी शेतकऱ्यांची होईल. आणि कुठलीही निवडणूक तोंडावर नसताना नाही तर निवडणूक झाल्या झाल्या लगेच होईल. कारण याआधी आपण एकोणीसला अनुभव घेतलेला की उद्धव साहेबांनी निवडणूक झाल्या झाल्या तीन लाख दोन लाख पर्यंतची कर्जमाफी केली आहे. त्यामुळं आपण लक्ष आता ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकारनं जाहीरनाम्यात घोषणा केली महाविकास आघाडीच्या नेते मंडळींनी की आम्ही तीन लाखाची कर्जमाफी करू, मग भारतीय जनता पार्टी म्हणले की आम्ही बी तीन लाखाची करू. दहा वर्षांना कोणी अडवलं तर गुजरातला बुलेट ट्रेन न्यायला आणल्याचे पैसे आहेत, मग शेतकऱ्यांना कर्जमाफी करायला कोणी अडवलं का ह्यांना? का ह्यांना? आपण बघतो निवडणुकीच्या तोंडावर रोज कॅबिनेट व्हायची, मग त्यात निर्णय घ्यायला काय झालं? आणि आता ज्यावेळेस महाविकास आघाडीने जाहीरनाम्यात घोषणा केली त्यावेळेस म्हणतात की आम्ही करू, तुमची गरज पडणार नाही कारण तुम्ही सत्तेत येणारच नाहीत. आपलं महाविकास आघाडी सरकार येणार आणि महाविकास आघाडी शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार. बांधवांनो, लाडक्या बहिणीच्या बाबतीत सांगायचं झालं तर बहीण सुरक्षित आहे का ही आपण विचार केला पाहिजे. आपली बहीण सुरक्षित आहे का? नुसते दीड हजार रुपये देऊन बहिणीची बहिणीची सुरक्षा होत नाही. बहिणीची सुरक्षेची काळजी करणं सुद्धा ह्या गृह मंत्रालयाचं काम असतं, सरकारचं काम असतं. आपण बघितलं बदलापूरला एका लहान चिमुरडीवर अत्याचार झाला. ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात एखाद्या स्त्रीकड जर वाकड्या नजरेनं बघितलं तर त्यांचे डोळे काढले जायचे, हातपाय काढले जायचे. पण त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात त्या चिमुरडीच्या पालकावर, नातेवाईकावर आमची फिर्याद घ्या म्हणून जर आंदोलन करायची वेळ येत असेल तर हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला शोभणार आहे का? ह्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. तुम्ही सुरक्षितता लहान लेकराची करू शकत नाहीत. आजही त्या शाळेचे सीसीटीव्ही मिळालेले नाहीत. ह्याची यासाठी चौकशी लागली का? ह्याच्याबाबत चौकशी होते का? ह्यातला खा मुख्य आरोपी जर ह्याने एन्काउंटरमध्ये मारला असला तर त्याला पाठबळ देणारे त्या शाळेचे जे पदाधिकारी आहेत ह्यांच्यावर कारवाई झाली का? हे कुणाच्या संबंधित आहेत? ह्याचाही हेही सगळ्याला आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. त्यामुळं आता ह्यांच्याकडे मला अजून एक विचारायचंय, भाजपकडे किंवा त्यांच्या मित्र पक्षाकडे, तुम्ही म्हणत असाल भाजपवरच का बोललेत, उमेदवार तर शिंदे सेनेचा आहे. हे सगळं कसं आहे माहिती आहे का, पिक्चर असतो, पिक्चरमध्ये एक मेन व्हिलन असतो आणि बाकीचे दोन साईड व्हिलन असतात. त्यामुळे आपण मेन व्हिलनच बोलाव ना. मेन व्हिलन काय करतोय, साईड व्हिलन काय करतोय, मेन व्हिलन सांग करत तर सांगाल तर अमरीश पुरीवरच बोलाव ना, बाकीचं काय करायचे. ते क्रूर सिंग चंद्रकांत मालिका बघत होता तुम्ही, क्रूर सिंग होता आणि त्या बाजूला दोन असायचे, तसा आहे प्रकार आपल्या तिघाचा.
त्यामुळं आपण सारख आता जे चिन्ह दिले ते भाजपचं चिन्ह आहे. आता जे धनुष्यबाण दिलेलं आहे ते भाजपनं शिवसेनेकडनं चोरून दिलेला त्यांना धनुष्यबाण आहे आणि उमेदवार सुद्धा दिलेला देवेंद्र फडणवीसांनी दिलेला उमेदवार आहे, म्हणून मी भाजपवर बोलतोय. कारण ह्यांचा मालकच भाजप असेल तर मालकावरच बोलावं ना, बाकीच्यावर कशाला बोलायचं आपण. त्यामुळं मला आपल्याला सांगायचंय की ह्या सरकारचं करायचं काय. मला एक आपल्याला विचारायचं होतं की एक कारण सांगा की ह्यांना मतदान करावं म्हणून. एकही कारण नाही. आणि त्यांनाही लोक पुढे झाले एकही कारण नाही, म्हणून ह्यांनी काय चाल चालू केलं आता. ह्यांचे मोठे नेते आले, एका राज्याचे मुख्यमंत्री, देशाचे पुढचे पंतप्रधान म्हणून स्वतःला प्रमोट करतात, ते ते काय म्हणले, बटेंगे तो कटेंगे. अरे या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक संविधान दिलंय. आपल्या संविधानाची प्रास्ताविकेत काय लिहिलेलं आहे, आपण हे धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे आणि ह्या धर्मनिरपेक्ष राष्ट्रामध्ये एका संविधानिक पदावरील व्यक्ती सत्ताधारी पक्षातला जर लोकांना येऊन भीती दाखवत असेल, बटेंगे तो कटेंगे सारखे शब्द वापरत असतील, खरं तर तुमची जबाबदारी आहे या लोकांचं प्रत्येक माणसाचं संरक्षण करायची, ती तर लांबच, पण लोकांमध्ये भीती दाखवून मताचं ध्रुवीकरण करून धर्माधर्मामध्ये भांडणं लावून जर असा कोण करायचा प्रयत्न करत असेल तर हा महाराष्ट्रात चालणारी गोष्ट नाही. कारण हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रात असल्या गोष्टीला थारा नाही. आपली संत परंपरा आहे, वारकरी संप्रदायात आपल्या सगळ्या धर्माचे सगळ्या जातीचे संत आहेत, त्यामुळे ह्या वारकरी संप्रदाय मानणारा महाराष्ट्र आहे. त्यामुळे तुम्ही उत्तर प्रदेशमध्ये जे प्रकार केला तो प्रकार महाराष्ट्रात चालणार नाही. आमचा महाराष्ट्र सगळा गुन्ह्या गोविंदाने राहणारा, वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या गुन्ह्या गोविंदाने राहणारे लोक आहेत. त्यामुळे ह्या जो बटेंगे तो कटेंगेचा प्रश्न आहे ना, तुमची जबाबदारी काय आहे? तुम्हाला शोभतं का लोकांमध्ये भीती निर्माण करून मतं मिळवायची, मताचं ध्रुवीकरण करायचं? ह्या गोष्टीला आपण थारा दिला नाही पाहिजे, हे मला आपल्याला या प्रसंगी सांगायचं आहे. मला फक्त आपल्याला एवढीच विनंती करायची आहे की आपल्या गावाच्या बाबतीत सगळ्यात महत्वाचा प्रश्न होता, विकासावर बोलतात ना, विकासावर, फक्त विकासावरच बोलतो मी. आपल्या लाईटचा प्रश्न होता, सबस्टेशनला त्यावेळेस जागा नव्हती म्हणून सबस्टेशन पहिलं परत गेलं आपलं. एक वर्ष आताच दादांनी सांगितल्याप्रमाणे आपण साडेसात किलोमीटर लाईन धोराळ्याहून आणली होती आणि त्याची वर्क ऑर्डर झाली नव्हती. फक्त सीझनला आपल्याला लाईट कमी पडू नये, सीझन जवळ आला होता आणि सीझनमध्ये आपल्या मोटरी चलत नव्हत्या, त्यामुळे आपण साडेसात किलोमीटर लाईन टाकायला सांगितली होती. पण त्या गोष्टी सुद्धा तक्रार, त्या गोष्टी सुद्धा तारांकित प्रश्न करून शेतकऱ्याच्या अन्नात माती कालवणाऱ्या लोकांना विकासावर बोलायचा अधिकार आहे का, हे पळसपवाशांनी विचारलं पाहिजे. स्वतःला विचारा, काय केलं, तक्रार केली होती का नाही? तक्रार केली, ते काम बंद पाडलं, त्या अधिकाऱ्यांची तक्रार केली, त्या कंत्राटदाराची तक्रार केली. हे कोणासाठी केलं? आमच्या शेतात पाणी येणार होतं माझ्या उमनादाच्या, तुमच्यासाठीच केलं ना. पण एखाद्याचं चांगलं तर करायचं लांबच, जेवढं वाईट करता येईल हे आजपर्यंत ह्या लोकांनी केलेलं आहे. ज्या लोकांनी बाप्पांना पाडण्यासाठी चंगचंग पिसाळला अशा लोकांना आपण मतदान करणार का?
ज्या लोकांनी ज्यावेळेस बाप्पाचं नाव उमेदवारीचं नाव चर्चेत आलं त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्र्यांना मेसेज टाकून काय काय लिहिलं, अशा लोकांना आपण मतदान करणार का, ह्याचा गोष्ट आपण विचार केला पाहिजे. त्यामुळं आताच मग सांगितलं की कशा प्रकारे अन्याय झाला. मला एवढंच सांगायचंय, आपल्या दे-, आपल्या राज्यातल्या सर्वसामान्यांच्या शेतकऱ्याच्या शेतमजुराच्या जीवनात जर चांगले दिवस आणायचे असतील तर या राज्यात महाविकास आघाडी सरकार येणं गरजेचं आहे, काळाची गरज आहे. आणि हे जर चुकून ही लोक परत आली तर आपला आता त्यांना माहित आहे आपण एवढं करून जर हे चुकून निवडून आली तर आपल्यासारखे म्हणजे आप-, एवढं वाईट हाल शेतकऱ्यासारखे कुणाचेच होणार नाही. त्यामुळं माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की त्या वीस तारखेला मला फक्त एक संकल्प सांगायचा आहे. आपली जी तरुण पिढी आहे ती तरुण पिढी वेगवेगळ्या परीक्षेचा अभ्यास करते. मी एक येत्या पाच वर्षात एकच गोष्ट ठरवलेली आहे की जशी आपली मंदिरं आहेत, आपण देव देवाची मंदिरं बांधली त्याच पद्धतीनं आपण विद्येची मंदिरं बा-, बांधणं सुद्धा गरजेचं आहे. वे-, वेगवेगळे विद्यार्थी वेगवेगळ्या परीक्षेचा अभ्यास करतात, त्यांना सोय नसते, कोणाकडे पुस्तक नसतात, कोणाकडे बसायला जागा नसते. यासाठी येत्या पाच वर्षात आपल्या धाराशिव कळंब मतदारसंघातल्या प्रत्येक गावात एक अभ्यासिका उभं करायची. त्यामुळे आपल्या गावातल्या कुठल्याही विद्यार्थ्याला विद्यार्थिनीला अभ्यास करण्यासाठी बाहेर जायची गरज पडणार नाही. हा संकल्प पूर्ण करण्यासाठी आणि आपला आपलं सबस्टेशन ही मंजूर झालेलं आहे, तेही लवकरात लवकर काम चालू होईल. हा आपला कायमस्वरूपी लाईटचा प्रश्न मिटवण्यासाठी परत एकदा आपली मला सेवा करण्याची संधी द्यावी आणि त्या वीस तारखेला मशाल या चिन्हासमोर बटन दाबून आपण मला परत आपली सेवा करण्याची संधी द्यावी, द्यावी एवढीच विनंती करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय मार्मिक शब्दात.